BeltarodiPolice कारवाई. दरोड्याच्या तयारीत असलेले 5 जण गजाआड. नागपूर शहरात सुरू असलेल्या OperationAllOut मोहिमेअंतर्गत बेलतरोडी पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. शहराच्या उपनगरातील एका निर्जन ठिकाणी संशयित हालचालीची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकून 5 गुन्हेगारी प्रवृत्तीचे इसम ताब्यात घेतले. पकडले गेलेले आरोपी Yuvraj Verma, Santosh Akalghote, Mahendra Mankar, Sunil Gaikwad आणि Vinod Jadhav असे आहेत. त्यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात यश आले असून 2 आरोपी फरार झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी झडती घेतली असता लोखंडी चाकू, tommy, दोरी आणि मिरची पूड असा दरोड्याच्या तयारीसाठी लागणारा सामान जप्त केलाय.
माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या सूचना व मार्गदर्शनप्रमाणे आम्ही OperationAllOut ठेवलेला होता. त्या दरम्यान ऑपरेशन ऑल आउटमध्ये पोलीस स्टेशन बेलतरोडीकडून 11 अधिकारी आणि 41 कर्मचारी रात्रीला लावण्यात आले होते. त्यामध्ये सर्व शरीराविरुद्ध गुन्ह्याचे आरोपी, MPDA, तडीपार आणि जे मालमत्तेसंदर्भातले आरोपी होते त्या सर्वांना चेकिंग करून कारवाई करण्याचे आदेश होते. आम्ही एका निर्जन ठिकाणी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की त्या ठिकाणी काही मुलं आहेत आणि काही अवैध ऍक्टिव्हिटीज सुरू आहे, अशा स्वरूपाची आम्हाला गोपनीय माहिती मिळालेली होती. त्या आधारावर आम्ही स्वतः आणि स्टाफसह गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला 5 इसम अस्ताव्यस्त असे फिरताना दिसून आले. त्यामध्ये आम्ही लपून छापा टाकला असता त्यामध्ये युवराज नारायण वर्मा हा महाकाली नगर, संतोष उर्फ अक्कर बोट्या राहणार कैकाडी नगर आणि महेंद्र जगन मानकर, त्याचबरोबर पुन्हा 2 सुनील पांडुरंग गायकवाड व Vinod Jadhav असे 5 इसम या ठिकाणी आम्हाला दिसले असता आम्ही त्यांना ताब्यात घेतले. त्यापैकी 3 लोक मिळून आले आणि 2 लोक तिथून फरार झालेले आहेत. हे पाचही आरोपी बाबत आम्ही माहिती कारवाई केल्यानंतर घेतली असता सर्व क्राईम चार्टवर किंवा गुन्हेगारी स्वरूपाचे आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. यामध्ये आम्ही आरोपींना ताब्यात घेतलेले आहे आणि अटक केलेली आहे. यामध्ये आरोपीकडे एक लोखंडाचा चाकू तसेच एक tommy, लोखंडी आरी आणि मिरची पावडर आणि साहित्य असे दिसून आले. यावरून निष्पन्न झालेले आहे आणि आरोपीकडे तपास केला असता ते दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे आम्हाला मिळाले. त्यावरून आम्ही कलम 310 ब्रॅकेटमध्ये 4, 310 ब्रॅकेटमध्ये 5 भारतीय न्यायसंहिता तसेच 425 प्रमाणे व यातील 2 आरोपी हे तडीपार केलेले होते शहरातून, जे तडीपारी आदेश त्यांनी भंग केला, त्यावरून आम्ही त्यांच्यावर 142 प्रमाणे सुद्धा कारवाई आणि 135 महाराष्ट्र पोलीस कायदा याप्रमाणे कारवाई केलेली आहे. सर्व आरोपी आम्ही कोर्टाच्या समक्ष हजर केले असता कोर्टाने सध्या मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी आरोपी यांची रवानगी केलेली आहे. या प्रकारे एक दरोडा करण्याच्या तयारीत असणारी टीम पोलीस स्टेशन बेलतरोडी येथील डीबी पथक यांनी व त्यांच्यासोबत असणारे अंमलदार यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि सर्व आरोपी सध्या मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी आहेत. सदरची ही कारवाई आहे ही माननीय पोलीस आयुक्त सर व अप्पर पोलीस आयुक्त सर आणि माननीय पोलीस उपायुक्त सर व सहाय्यक पोलीस अजनी सहाय्यक पोलीस आयुक्त अजनी विभाग श्री नरेंद्र हिवरे सर यांच्या मार्गदर्शनात केली.
प्राथमिक तपासात हे सर्वजण दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचं निष्पन्न झाले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2 आरोपी तडीपार असल्याचीही माहिती पोलिसांनी दिली आहे. सदर कारवाई पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल, झोन 4चे डीसीपी रश्मिता राव आणि एसीपी नरेंद्र हिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींना मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आले आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।